Kalyan पूर्वेतील चक्कीनाका भागात एका बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करणारा कुख्यात गुन्हेगार vishal gawali याच्याबाबत एक महत्त्वाची अपडेट आता समोर येते. 13 एप्रिल 2025ला रविवारी सकाळी तळोजा कारागृहात विशाल गवळीने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचं अपडेट आता समोर आलेलं आहे. मागील वर्षी डिसेंबरमध्ये Kalyan पूर्वेतील याच भागामध्ये बालिकेवर विशाल गवळीने लैंगिक अत्याचार केला होता, तिची हत्या केली होती आणि त्यानंतर आपली पत्नी व मित्रांच्या मदतीने तिचा मृतदेह निर्जन ठिकाणी टाकून देण्यात आला होता. या प्रकरणी लैंगिक अत्याचार करून हत्या करणाऱ्या विशालला फाशी द्या या मागणीसाठी अत्याचाराच्या घटनेनंतर 2 महिने नागरिक रस्त्यावर उतरले होते. त्यानंतर या घटनेला आता 4 महिने उलटल्यावरती विशाल गवळीने आत्महत्या करून स्वतःला संपवल्याची माहिती समोर आली आहे. खरं तर शासनाने Kalyanमधील या लैंगिक अत्याचार प्रकरणी विशाल गवळीने हत्या केल्याच्या घटनेची गंभीर दखल घेतली होती. हा खटला जलदगती न्यायालयात चालवून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होईल या दृष्टीने शासनाने ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची या महत्त्वपूर्ण खटला चालवण्यासाठी विशेष वकील म्हणून नियुक्ती सुद्धा केली होती. या प्रकरणातील आरोपी विशाल आणि त्याची पत्नी साक्षी हिला कठोर शिक्षा होण्यासाठी पोलिसांनी या गुन्ह्याचा सखोल तपास केला होता. 2 महिन्यापूर्वीच या घटनेचं आरोपपत्र पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली जलदगती न्यायालयात दाखल करण्यात आलं होतं. हा खटला न्यायालयात सुरू होता. या प्रकरणाच्या जलदगती न्यायालयात सुनावण्या सुद्धा सुरू झाल्या होत्या. खरं तर सुरक्षिततेचा विचार करून पोलिसांनी विशाल गवळीला तळोजा येथील तुरुंगात ठेवलं होतं. त्याच्या कोठडीलगतच्या स्वच्छतागृहात विशाल गवळीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं वृत्त आता समोर आलंय. रविवारी सकाळी हा सगळा प्रकार उघडकीस आला. तळोजा तुरुंग प्रशासनाने ही माहिती खारघर पोलिसांना दिली आहे. विशाल गवळीच्या Kalyanमधील कुटुंबियांना ही माहिती पोलीस व तुरुंग प्रशासनाने कळवलेली आहे. दरम्यान हे एकूण प्रकरण नेमकं काय आहे हे सुद्धा आपण थोडक्यात जाणून घेऊया. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये Kalyan पूर्वेतील चक्कीनाका भागातील एक 13 वर्षांची बालिका घरातून निघून दुकानात चालली होती. त्यावेळी पाळत ठेवून असलेल्या विशाल गवळीने त्या बालिकेला आमिष दाखवून स्वतःच्या घरी नेलं. तिथे तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. अत्याचारानंतर विशालने त्या बालिकेची राहत्या घरात क्रूरपणे हत्या केली होती. संध्याकाळी कामावरून परतलेली पत्नी साक्षी गवळी हिच्या मदतीने विशाल आणि साक्षीने बालिकेचा मृतदेह Kalyan भिवंडी मार्गावरील बापगाव हद्दीत फेकून दिला होता. या घटनेनंतर महाराष्ट्र राज्य हादरलं होतं. हे क्रूर कृत्य केल्यानंतर विशाल रात्रीतून पत्नी साक्षीचं माहेरघर असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव इथे पळून गेला होता. गुन्हे शाखेच्या पथकाने त्याचा माग काढून शेगाव येथे वेषांतर करून पलायनाच्या प्रयत्नात असलेल्या विशालला एका केशकर्तनालयातून अटक केली होती.
पोलिसांनी सलग 3 महिने या प्रकरणाचा सखोल चौकशी करून त्याने गुन्ह्यासाठी वापरलेलं हत्यार, गांधारी नदीत फेकून दिलेली पिशवी व इतर वस्तू सुद्धा जप्त केल्या होत्या. विशालसह पत्नीला सुद्धा कठोरात कठोर शिक्षा होईल अशा हेतूने आरोपपत्र जलदगती न्यायालयात दाखल करण्यात आलं होतं. दरम्यान यापूर्वी सुद्धा विशालवर एकूण 8 गंभीर गुन्हे दाखल आहेत. यामध्ये विनयभंग, अनैसर्गिक लैंगिक अत्याचार, चोरी, खुनाचा प्रयत्न, तडीपारीच्या आदेशाचा भंग करणं याचा समावेश आहे. गुन्ह्यात जामीन मिळाल्यानंतर विशाल पुन्हा पुन्हा गुन्हे करत होता असं सुद्धा पोलिसांच्या निरीक्षणात नोंदवण्यात आले. बालिकेच्या हत्येपूर्वी तो जामिनावर बाहेर आला होता आणि त्यानंतर त्याने हे कृत्य केलं होतं. बालिकेच्या हत्येनंतर Kalyan डोंबिवली परिसरात विशाल गवळीला फाशी द्या या मागणीसाठी महिला संघटना, सामाजिक संस्था यांनी मोर्चे काढून घडलेल्या घटनेचा निषेध सुरू केला होता. विशाल गवळीला फाशी होत नाही तोपर्यंत हे निषेध मोर्चे सुरूच राहतील असा इशारा सुद्धा सामाजिक संस्थांनी शासनाला दिला होता. विशालने गळफास घेतल्याचं वृत्त रविवारी सकाळी शहरात पसरताच आता विविध स्तरातून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येत आहेत. दरम्यान विशालचे 3 भाऊ श्याम, नवनाथ आणि आकाश गवळी हे सुद्धा सराईत गुन्हेगार असल्याचं समोर आलंय. त्यांना कोळसेवाडी पोलिसांनी 4 महिन्यांपूर्वी पोलिसांनी ठाणे, रायगड आणि मुंबई जिल्ह्यातून तडीपार केले. दरम्यान विशाल गवळीने आत्महत्या केली असली तरी या गुन्ह्यामध्ये सह आरोपी असलेली त्याची पत्नी साक्षी गवळी हिला आता कुठली शिक्षा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाच्या विविध अपडेट्ससाठी loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.